आले तुफान किती, जिद्द ना सोडली.
मागील वीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेले नारलावार फॅशन्स घेऊन आले आहेत दिलखुश सेल. लेडीज नाईट ड्रेस सातशे रुपयांमध्ये तीन नग, नाईट पॅन्ट पाचशे रुपयांमध्ये तीन नग, टी शर्ट तीनशे रुपयांमध्ये तीन नग, शर्ट साडेसातशे रुपयांमध्ये तीन नग, वेस्टर्न ड्रेस पंधराशे रुपयांमध्ये तीन नग, लॉंग ड्रेस अठराशे रुपयांमध्ये तीन नग, वेस्टर्न ड्रेस एक हजार रुपयांमध्ये तीन नग, वेस्टर्न ड्रेस बाराशे रुपयांमध्ये तीन नग, बरमुडा पाचशे रुपयांमध्ये तीन नग, लेडीज कुर्ती सातशे रुपयांमध्ये तीन नग, टी शर्ट सातशे रुपयांमध्ये तीन नग, नाईट पॅन्ट साडेसातशे रुपयांमध्ये तीन नग, नाईट पॅन्ट नऊशे रुपयांमध्ये तीन नग, नाईट पॅन्ट तीनशे रुपयांमध्ये तीन नग, कॅपरी सहाशे रुपयांमध्ये तीन नग, बॉईज टी शर्ट्स पाचशे रुपयांमध्ये चार नग, गर्ल्स टी शर्ट्स पाचशे रुपयांमध्ये चार नग. या या, लवकर या, कारण असा सेल परत परत नाही लागणार. मिळवा वन पीस अठराशे रुपयांमध्ये तीन नग. सेल सेल, दिलखुश सेल. नारलावार फॅशन्स मध्ये लागलेला आहे दिलखुश सेल. दिलखुश सेलचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या नारलावार fashions, Pirani complex, main road, Pandharkawada. Proprietor Ashish Narlawar. Mobile number चौऱ्याण्णव बावीस शहाऐंशी ब्याण्णव दहा तसेच अठ्ठ्याण्णव चौतीस सव्वीस डबल झिरो पंच्याऐंशी.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो बी.